आपण पाहताय News18 Lokmat. 2020 या वर्षाला आज निरोप दिला जातोय. जवळपास पूर्ण वर्षावर कोरोनाचं सावट होतं. अनेकांचे जीवलग या कोरोनानं हिरावून गेले, अनेकांचे रोजगार गेले, आर्थिक संकट आलं, कुतरोळ झाली, बरंच काही. पण डगमगून न जाता प्रत्येकानं या संकटाला तोंड दिलं. आता आज या वर्षाला निरोप देण्यासाठी खूप मोठे प्लॅन्स, मोठं सेलिब्रेशन सुद्धा करता येत नाहीये, निर्बंध आहेत. कोरोनाचं संकट अजूनही संपलेलं नाही, तरीही नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी अनेक जण उत्सुक आहेत. राज्यातही अनेक पर्यटन स्थळांवर गर्दी आहे. समुद्रकिनारे रिसॉर्ट फुल झालेत. आपल्या कुटुंबियांच्या सोबत, मित्रपरिवारासोबत नवीन वर्षाचं स्वागत करताना येत्या वर्षाला नवीन आशा, उमेद, उत्साह घेऊन येण्याचं अवतान देताना कोरोनाचं संकट पूर्णपणे दूर होऊ दे अशीच प्रत्येकाची इच्छा आहे. तिकडे राजस्थानातल्या जयपूर इथे काही हॉटेल्समध्ये नवीन वर्षाच्या स्वागतासाठी जोरदार तयारी करण्यात आली. हॉटेलमध्ये आकर्षक असं लाइटिंग करण्यात आलंय, रोषणाई आहे. कोरोना महामारीमुळे या ठिकाणी रात्री 8 वाजेपर्यंतच नवीन वर्षाच्या स्वागतासाठी हॉटेल सुरू असतील, त्यामुळे 8 नंतर हॉटेल बंद असतील, पण तयारी जय्यत आहे. इकडे सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी गोवा, जे जगभरातल्या पर्यटकांचं कायमच आकर्षणाचं केंद्र राहिलंय, यंदा कोविडमुळे सेलिब्रेशन काहीसं कमी होणार असलं तरी गोव्यातले किनारे पर्यटकांनी भरलेत. 31 डिसेंबरची रात्र जल्लोषी करण्यासाठी देशातील पर्यटक मोठ्या संख्येनं गोव्यात दाखल झालेत. गोव्यातले किनारे सर्वदूर प्रसिद्ध आहेत. पर्यटक या किनाऱ्यांवर गर्दी करताना दिसत आहेत, जलक्रीडेची मजा लुटतायत. यात बोटिंग, बनाना बोट सफर, जेटकिंग राईड यासारख्या अनेक गोष्टींचा समावेश आहे. गेल्या 7-8 महिन्यात अनेक लोक फारसे बाहेर पडलेच नव्हते. कोरोनाचा कहर काहीसा कमी झाल्यानं आता मात्र लोक बाहेर पडतायत. लोकांची भीती थोडीशी आहे, पण आता नवीन वर्षाच्या स्वागतासाठी गोवेकर आणि गोव्यात आलेले नागरिक सज्ज झालेत. कॅसिनो सुरू आहेत, विविध ठिकाणी हॉटेल्समध्ये खास पार्ट्यांचंही आयोजन करण्यात आलंय. पण या सगळ्यांसाठी कोरोना संदर्भातल्या राज्य सरकारकडून जारी करण्यात आलेल्या सर्व नियमांचं बंधन कायम असणार आहे. आज नवीन वर्षाचं स्वागत करताना नेमके कोणते नियम लागू असणार आहेत, बाहेर पडणाऱ्यांनी काय काळजी घ्यावी, सांगतायत थेट राज्याचे गृहमंत्री anil deshmukh.
कोरोनाचं संकट आपल्यासमोर अजूनही आहेच, त्याच्यामुळे आपण सर्वांनी अजूनही त्या बाबतीत ती काळजी घेण्याची आवश्यकता आहे. ज्या काही गाईडलाईन राज्य शासनाने दिल्या आहेत त्याचं आपण जर व्यवस्थित पालन केलं तर आपल्याला जे दुसऱ्या बाकी अनेक राज्यामध्ये किंवा अनेक देशामध्ये जे दुसरी लाट आल्याचं दिसतं तशा पद्धतीची दुसरी लाट येण्याचं आपण टाळू शकू. त्याच्यामुळे सर्वांनी चांगल्या पद्धतीनं ज्या ज्या गाईडलाईन सरकारने दिल्या आहेत त्याचं व्यवस्थित पालन करावं, जेणेकरून पुढील काळामध्ये अजून हे संकट आपल्याला त्यानिमित्तानं एकत्रपणे काम करून कमी करता येईल. आणि त्याचबरोबर आता पाहिलं की गेल्या अनेक या 10-12 महिन्यामध्ये ज्या प्रामुख्याने जे काही सर्व जाती धर्माचे जे काही सण झाले ते सुद्धा आपण अतिशय साधेपणे साजरे केले. आता नवीन वर्ष आलेलं आहे आणि आता या नवीन वर्षामध्ये सुद्धा आपल्याला माहित आहे की नवीन वर्षाचा जल्लोष आपल्याला माहित आहे की मोठ्या प्रमाणात सर्व लोक अतिशय मोठ्या प्रमाणात नवीन वर्ष साजरं करतात. पण या कोरोनाच्या परिस्थितीमध्ये नवीन वर्ष साजरं करत असताना सुद्धा आपण सर्वांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. याच्यामध्ये राज्य शासनाने जे काही बार्स आहे, रेस्टॉरंट्स आहे, हॉटेल्स आहे, पब्स आहे, या सर्व गोष्टी ज्या एस्टॅब्लिशमेंट आहे त्यांना फक्त 11 वाजेपर्यंत फक्त त्यांना चालू ठेवण्याची वेळ दिलेली आहे. 11 नंतर ह्या सर्व गोष्टी बंद होतील. पण याचा अर्थ असा नाही की आपण घराच्या बाहेर जाऊ नये. आपल्याला जर आपल्याला कुठे बाहेर मार्केटमध्ये जायचं असेल 11 नंतर, की आपल्या एखाद्या मित्राकडे त्यांनी जर जेवायला तुम्हाला बोलावलं असेल, तर त्यांच्या घरची एखादी पार्टी असेल तिथं बोलावलं असेल तर आपण जाऊ शकता, त्याच्यावर काही बंधन नाही. आणि त्याचबरोबर जे पर्यटन स्थळ आहे, महाबळेश्वर आहे, बाकी असे जे पर्यटन स्थळ आहे, अशा अनेक ठिकाणी प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात पर्यटक त्या ठिकाणी गेले आहेत की मोठ्या मोठ्या शहरामध्ये बंदी असल्यामुळे आपण बाकी बाहेरच्या ठिकाणी गेलं पाहिजे, हिल स्टेशनला गेलं पाहिजे, पण सर्व ठिकाणी हिल स्टेशनला सुद्धा याच पद्धतीचे नियम लागू असल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा या सर्व गोष्टी सर्वांना पाळावं लागतील. त्याच्यामुळे आपण घराच्या बाहेर आपण जर जायचं असेल तर आपण जाऊ शकता, पण कुठल्याही ठिकाणी 11 नंतर 5च्या वरती लोकांनी एकत्र येऊ नये. म्हणजे सार्वजनिक ठिकाणी कोणाच्या घरी पार्टीला जायचं असेल, कोणी त्यांनी बोलावलं असेल जेवायला, आपण जाऊ शकता, त्याच्यावर काही बंधन नाही. पण सार्वजनिक ठिकाणी 5च्या वरती एकत्र येऊ नये अशा पद्धतीचं बंधन आहे.
जमावबंदी असणार नाही असं तुमचं म्हणणं आहे, पण दरवर्षी आपण बघतो की मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर सारख्या शहरांमध्येच नाही तर अगदी छोट्या शहरांमध्ये सुद्धा ड्रंक अँड ड्राईव्ह करणाऱ्या अनेकांवर कारवाई होत असते.
बरोबर आहे.
नव्या वर्षाच्या मध्ये जी वर्तमानपत्र येतात त्याची हेडलाईनच असते, इतक्या लाख लोकांकडून दंड वसूल केला गेला. यावर्षी नेमकी काय मोहीम पोलिसांकडून आखली जाणार आहे, या संदर्भात काय माहिती आहे?
कसं आहे, ड्रंक अँड ड्राईव्हची बाबतीतली जी मोहीम आहे ती आपली दरवेळेस चालू राहते. ती म्हणजे फक्त आता नवीन वर्ष आहे म्हणून ते ठीक आहे, नवीन वर्ष असल्यामुळे थोड्या मोठ्या प्रमाणात आम्ही राबवू, पण तशी सुद्धा आमची ड्रंक अँड ड्राईव्हची मोहीम चालू राहते. त्याच्यामुळे ज्या काही सूचना राज्य शासन दिल्या आहेत त्याचं व्यवस्थित कोरोनाची परिस्थिती लक्षात ठेवून त्याचं पालन करावं, एवढीच माझी आणि आमच्या सरकारची सर्व जनतेला विनंती आहे.
तर एका बाजूला कोरोनाचं संकट आपल्या सगळ्यांवरती अजून सुद्धा कायम आहे, पण या संकटात भर पडतीये सर्वसामान्यांच्या मध्ये ती म्हणजे एका बाजूला कोरोनाची लस येत असताना त्याचा काळाबाजार होतो की काय, सायबर गुन्हेगारी सुद्धा या सगळ्याबद्दल वाढत चालली आहे. पोलिसांनी याच्या संदर्भात सर्वसामान्यांना आवाहन केलेलं आहे. काय नेमकं समोर आलेलं आहे? लसीचा काळाबाजार होतोय अशी शक्यता वर्तवली जाते?
नाही नाही नाही, कसं आहे की केंद्र शासन आणि प्रत्येक राज्य यांचं कॉर्डिनेशन व्यवस्थित आहे. मधल्या काळामध्येच माननीय पंतप्रधान आणि सर्व राज्याचे मुख्यमंत्री, सर्व राज्याचे गृहमंत्री आणि आरोग्यमंत्री यांची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक झाली. त्या बैठकीमध्ये 2-3 तास ही बैठक चालली माननीय पंतप्रधान साहेबांच्या अध्यक्षतेखाली. त्या बैठकीमध्ये त्यांनी अतिशय स्पष्ट सूचना केंद्र शासनाने दिलेल्या आहे. एक प्रोटोकॉल त्यांनी आखून दिला आहे की कशा पद्धतीनं प्रत्येक राज्यामध्ये लसीकरणाची योजना त्यानिमित्तानं आपल्याला राबवायची आहे आणि त्याचं त्यांनी नियमावली जी ठरलेली आहे, केंद्र शासन आणि राज्य शासन म्हणून त्याची नियमावली ठरलेली आहे. आणि त्या नियमावलीप्रमाणे जे फोरफ्रंटला जे काम करतात, म्हणजे कोरोनाच्या परिस्थितीमध्ये डॉक्टर, नर्सेस, पॅरामेडिकल स्टाफ यांना पहिले कोरोनाची लस द्यायची, मग पोलिसांना द्यायची, मग ते 70 वर्षाच्या वरती लोकांना द्यायची, मग 60 वर्षाच्या वरती लोकांना द्यायची. या पद्धतीनं त्यांनी नियमावली ठरवली आहे.
पण ऑनलाईन काळा बाजार होऊ शकतो असं पोलीस सुचवतायत, तसा इशारा देत आहेत, त्या संदर्भातली काही माहिती मिळाली आहे?
आणि त्याच पद्धतीनं नियमावली ठरवल्याप्रमाणे नाही नाही, त्याच्यावर आमचं संपूर्ण नियंत्रण आहे. कुठेही काळाबाजार महाराष्ट्रामध्ये होणार नाही याच्यासाठी आम्ही पूर्ण दक्षता घेऊ. कारण की याच्या ज्या लस जे आपल्याला व्हॅक्सिन येणार आहे ते 5 कंपनीजकडनं येणार आहे. त्याच्या बाबतीत सर्व दक्षता घेतली जाईल, सर्व काळजी घेतली जाईल की कुठेही महाराष्ट्रामध्ये व्हॅक्सिनच्या बाबतीत काळाबाजार होणार नाही याची संपूर्ण काळजी आम्ही घेऊ.
covid-19च्या महामारीनं आपल्या सगळ्यांना स्वावलंबी होण्याचा मार्ग दाखवला. त्यामुळे आता संपूर्ण देश या आपत्तीशी एकत्रित होऊन सामना करतो आहे, करण्याचा प्रयत्न करतोय. कोरोनाशी प्रतिबंध करणाऱ्या लसीची घोषणा झाल्यानंतर आता आपल्या सगळ्यांचं योगदान फार महत्त्वाचं आहे. या माध्यमातून या व्हायरसला दूर करण्यासाठी आपण एक पाऊल पुढे यायला हवं. या मोहिमेत नेटवर्क 18 सुद्धा आपल्यासोबत आहे. जोपर्यंत सगळे सुरक्षित होत नाहीत तोपर्यंत कोणीही सुरक्षित नाही. या विचारानुसारच आपल्याला संजीवनी मोहिमेअंतर्गत हे निश्चित करायचं आहे की कोरोनाचं लसीकरण हा प्रत्येक भारतीयाचा अधिकार आहे.